आता कानावर राहायचे, चल कानावर.
ए चिटिंग नाही करायची, चिटिंग नाही करायची.
30,
ए, ए.
40, 60, 70, 80, 90, 100. डप्पा डप्पा 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100.
ही मुलं आलेली आहे. सकाळी आम्ही आटपाडीला गेलो तेव्हा आमच्याबरोबर जेवलो वगैरे आणि आता ह्यांचा खेळ रंगलेला आहे.
मम्मी चपाती करते. दीदी पहिल्यांदा भांडती, नंतर मग करते.
नाही रे बाबा, आम्ही चपाती करत नाही.
मम्मी नाही रे, आतोय रे. आता भाकरी करते दीदी. मम्मी भाकरी करते.
दिवाळीला गावी येणार नव्हतो, पण काही अचानक कारणामुळे यावं लागलेलं आहे आणि रात्रीच आलेलं आहे. सकाळी गेलेलं आटपाडीला, त्यावेळेस मुलं आमच्यावर आलेले आहेत. आरू जानू आल्यामुळे मी आज करंजा बनवायला घेतलेला. त्यांनी करंजा करायला मला बऱ्यापैकी मदत केलेली. बऱ्यापैकी करंजा करून झाले. उरलेलं पीठ मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे, कारण आता आई, दिनेश वगैरे सगळे यायला लागलेले आहेत. सासूबाईंच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, त्याच्यामुळे सगळे त्यांना बघायला यायला लागलेले आहेत. मुलं त्यांच्यावर जातील म्हणून इथे मी जेवण बनवते, म्हणजे मुलं जेवून जातील. हॅलो, नमस्कार, मी दर्शना. आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. दिवाळी चालू झालेली आहे. आज येणारे भाऊ वगैरे येणार आहे. त्यांनी नवीन रिक्षा घेतलेली, ती रिक्षा घेऊन दिनेश आणि मुलं वगैरे येणार आहेत. कालसुद्धा मुलं आली होती, थांबली आणि रात्री परत दिनेश, माया, प्रियंका, आई सगळे सासूबाईंच्या डोळ्याचं ऑपरेशन केलेलं आहे, तेव्हा त्यांना बघायला आले होते. तेव्हा मुलं रात्री त्यांच्यावर परत गेली. आता परत दिनेश बरोबर येणार आहे सगळेजण. दिनेशने नवीन रिक्षा घेतलेली आहे, तेव्हा रिक्षा घेऊन त्यांच्याबरोबर येणार आहेत मुलं सगळी. आणि त्यांच्याबरोबर माझा दुसरा मोठा भाऊ म्हणजे मावस भाऊ तो आणि त्याची मिसेस म्हणजे वहिनी माझी आणि भाऊ हे दोघे पण येणार आहेत. तर चला आता ते येणार आहेत, त्याच्यामुळे बाकीची कामं जी आहेत ते आटपून घेते आणि दुपारी बघूया. आता आज लक्ष्मीपूजन आहे, तर थोडंफार फराळ काहीतरी करावा लागणार आहे लक्ष्मीपूजनला. आता ते गेले की मग दुपार सत्रात जेवढं होईल तेवढाच फराळ करून घेते.
नाही काय राहू दे. आमच्या
काय आपलं वायसी झालं करले. मी एकदा गेले ते मशीन आहे म्हणून चेक केलं मला 350.
काय वारायचं?
नाही, उजेड पडतो इकडनं.
ए धरा.
आमचं झालंय, तुमच्या भावाच नाही ओळख.
त्याचा
येऊ दे, काय आपल्याला काय भिजतोय आपण आणि जाताना भिजतोय का आपण काय?
हा, लय भारी दादाला वाढला बा.
पटतं दोघांना म्हणजे.
मग किती छान वाटते ना बघा.
ये आई, आई ये.
दादा त्याला सांगतो, तू घेऊन मला दे पेढा.
हा.
तू नाही खात.
दादाला किलोभर जरी दिली तर दादा नको म्हणणार नाही.
हे चल सरळ बरा सर्वील.
ते राहू दे.
येडे सगळे.
दोन्ही भावांना उटणं लावून अभ्यंग स्नान वगैरे मी घालून घेतलेले आहे. मुलींनीसुद्धा त्यांच्या भावांना उटणं लावून त्यांनीसुद्धा त्यांना अभ्यंग स्नान घातलेलं आहे. आणि इथे ओवाळणी वगैरे झाली आणि भावाने मला साडी आणलेली आहे.
काना
ही भाऊ भाऊजाई पहिल्याच वेळेस माझ्या नवीन घरात आलेले, त्याच्यामुळे त्यांना कपडे आणलेले आहेत आणि मिस्टर लागलेले भावाचा आहेर करायला.
टोपी बसत नाही काय कोण? नाही, लांबडे आहे पण ह्याचं मोबाईल आहे.
दिनेशने नवीन रिक्षा घेतलेली आहे आणि तो घेऊन आलेला आहे. आणि आता आम्ही लागलेलो रिक्षाची पूजा करायला.
<laughs>
खाली अगरबत्ती
अगरबत्ती लागल.
साडीला चिटकून त्या.
ए अभि बाजू, अभि अभि बाजू सर.
वडा की.
राणा ध्यानात ठेवून सगळं सांगते.
राम राम.
कालचं जे करंजाचं उरलेलं पीठ होतं त्याच्या करंजा बनवून घेतलेल्या आहेत. आता लागलेली मी तळायला. आणि इकडे माझं करंजाचं काम चालू आहे, एका साईडला लक्ष्मीपूजा चालू आहे, बाहेर मुलं फटाके उडवत आहेत. करंजा वगैरे माझं तळून होईपर्यंत, जेवण होईपर्यंत इकडे साध्या सिंपल पद्धतीने मिस्टरांनी लक्ष्मीपूजा करून घेतलेली आहे.